विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिकरोड ऐतिहासिक जयंती देखावा भूमिपूजन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्णाकृती पुतळ्यास जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, सरचिटणीस राहुल पगारे, खजिनदार विजय पवार यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करण्यात येऊन त्रिशरण पंचशील घेण्यात आले. सालाबादप्रमाणे यंदाही मोठा उत्साहवर्धक वातावरणात सार्वजनिक भीमजयंती उत्सव समितीकडून बाबासाहेबांचे जन्मठिकाण असलेले मध्य प्रदेश अर्थात महू येथील भीम जन्मभूमी हा ऐतिहासिक जयंती देखावा सादर करण्यात येणार आहे. सदर देखावा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी 11 एप्रिल रोजी उद्घाटन करून समस्त नागरिकांना दर्शनासाठी खुला करण्यात येणार आहे. या ऐतिहासिक जयंती देखावा भूमिपूजन सोहळा नाशिक जिल्ह्यातील प्रख्यात समाजसेवक आनंद सोनवणे, गणेश गीते, शहराध्यक्ष अर्जुन पगारे, माजी नगरसेवक मुकेश शहाणे, बॉबी काळे, बाळासाहेब शिंदे, दिलीप साळवे, भीम जन्मोत्सव समिती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, यश शिंदे, संयोजक समितीचे संजय भालेराव, हरीश भडांगे, अमोल पगारे, प्रशांत दिवे, भारत निकम, समीर शेख, शेखर भालेराव, सनी वाघ, नैना वाघ, किशोर खडताळे आदींच्या शुभ हस्ते नारळ फोडून करण्यात आले.
म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असताना आमच्या सारखा एक छोटासा कार्यकर्ता कुठेतरी खारीचा वाटा उचलून या संपूर्ण या उत्सवामध्ये आम्ही सर्व सहभागी होत आहे आणि अनेक वर्षापासून यामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा आम्हाला मान भेटतो, याचा आम्हाला या ठिकाणी आनंद आहे. आणि कुठेतरी बाबासाहेबांचं जे काही काम आहे ते करण्याची या ठिकाणी आम्हाला थोडीशी ऊर्जा मिळते आणि या ऊर्जेमधूनच आम्हाला जगण्याची एक आशा मिळते. आज बाबासाहेबांच्या या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने आलेले सर्व सन्माननीय सदस्य, सर्व नेतेगण असतील, सर्व पत्रकार असतील, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या ठिकाणी कुणाचं नाव घेतलं नसेल, कारण की या ठिकाणी प्रत्येकाला वाटतं की आपण बाबासाहेबांच्या प्रती काहीतरी बोललं पाहिजे. आता ठीक आहे, एक ज्येष्ठ म्हणून आम्हाला बोलण्याची संधी भेटते, पण प्रत्येकाला असं वाटू नये की सातत्याने हेच लोक बोलत राहतात, हेच प्रसार माध्यमाच्या समोर येतात, परंतु कुठेतरी आपल्याला हे सगळ्यांना सांभाळून घेणे आहे. कदाचित आमच्यावर काही राश रोग तुम्ही व्यक्त करू नका, परंतु एक नैतिक जबाबदारी आम्ही या ठिकाणी स्वीकारून बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही खारीचा वाटा या ठिकाणी उचलतो. आपलं सहकार्य असंच यापुढेही आतापर्यंत आहे, पण यापुढेही असंच राहावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो व जो संपूर्ण चाललेला जो आपला कारवा आहे यामध्ये सर्वांनी चांगला सहभाग दाखवा एवढंच आशा व्यक्त करतो व माझ्या शब्दांना विराम देतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
प्रमाणे याही वर्षी महामानवाची ऐतिहासिक जयंती, ज्या जयंतीचे गोडवे गाताना, ज्या जयंतीचं कौतुक करत असताना महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यात असताना त्यांची जयंती ज्या नाशिकरोड शहरामध्ये या क्रांतीभूमीमध्ये साजरी होते, त्या ऐतिहासिक जयंतीचा भूमिपूजन सोहळा आता या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या वर्षी महू येथील बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म ज्या ठिकाणी झाला, आज ते मध्य प्रदेशमध्ये आहे, ती महू जन्मभूमी, या महू जन्मभूमीचा प्रतिकृती देखावा, त्या देखाव्याचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या देखाव्याचा जी काही सजावट आहे किंवा जो देखावा उभा राहणार आहे ते मुंबई येथील प्रसिद्ध आर्ट डायरेक्टर सुनील दादा समजिसकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा देखावा या ठिकाणी उभा राहणार आहे. हा देखावा 32 बाय 32 फुटाचा असणार आहे आणि जमिनीपासून 45 फूट या देखाव्याचं खऱ्या अर्थानं स्वरूप राहणार आहे. निश्चितच महू येथील ही काही जी जन्मभूमी आहे ती 1991 साली तत्कालीन मुख्यमंत्री मध्य प्रदेश सुंदरलालजी त्यांच्या शुभ हस्ते त्या महूच्या जन्मभूमीचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि बऱ्याच ठिकाणी भीमसैनिकांना त्या ठिकाणी जाणं शक्य नाही, म्हणूनच समितीच्या माध्यमातून हा भव्य दिव्य देखावा या ठिकाणी यावर्षी उभा केला जाणार आहे. आणि निश्चितच हा भीम जन्मभूमीचा महू येथील देखावा याचं भूमिपूजन आज झालंय. खऱ्या अर्थाने या कामाला आज सुरुवात होईल आणि हा देखावा 11 एप्रिल रोजी महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना आपल्या गुरुस्थानी मानलं ते या देशाचे पहिले मुख्याध्यापक तथा शिक्षक, राष्ट्रपिता क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनी म्हणजेच 11 एप्रिल रोजी या देखाव्याचा लोकार्पण सोहळा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येईल. आणि हा देखावा सर्व भीम अनुयायांसाठी, आंबेडकरी चळवळीतील सर्व भीम सैनिक, माता भगिनींसाठी किंवा नाशिकरोड शहरवासियांसाठी तो दर्शनासाठी खुला होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. मी आलेल्या सर्व मान्यवरांचे, त्यामध्ये व्यक्तिशः आनंद भाऊ सोनवणे असतील, गणेशजी गीते साहेब असेल, अर्जुन नाना पगारे असतील, समीरभाई शेख असतील, त्याचबरोबर या समितीचे आमचे प्रमुख संयोजक संजयजी नाना भालेराव, त्याचबरोबर सनी दादा सुनील भाऊ वाघ असेल, नैनाताई वाघ असेल, अमोलजी पगारे असेल, हरीश भाऊ भडांगे, शेखरजी भालेराव असेल, गणेशजी काळे असेल, पवन भाऊ पवार असेल, त्याचबरोबर या ठिकाणी मला वाटतं राजाभाऊ वानखेडे असेल, समितीचे सर्व प्रमुख संयोजकांच्या वतीनं आणि खऱ्या अर्थानं या जयंतीचे अध्यक्ष सन्माननीय युवा नेते खऱ्या अर्थानं आमचे अनिकेतजी राजेंद्र गांगुर्डे यांच्या वतीनं, त्याचबरोबर कार्याध्यक्ष मनोहर जाधव असतील, त्याचबरोबर सरचिटणीस राहुलजी पगारे आणि खजिनदार विजयजी पवार या सर्व मान्यवरांच्या वतीनं, त्याचबरोबर किशोरजी खरताळे असतील, आमचे संतोषजी पाटील असेल, सर्व आमच्या शांता आत्या असेल, प्रमोदजी बागुल असेल, चंद्रकांत भाई भालेराव असेल आणि निश्चितच सर्व स्तरातील सर्व भीम सैनिकांना, आंबेडकरी अनुयायांना या ठिकाणी मी समितीच्या वतीनं एक संयोजक या नात्यानं मी स्वतः भारत निकम विनम्रपणे आवाहन करतो की जयंतीची, आपल्या तोलामोलाची जयंती या ठिकाणी झाली पाहिजे आणि सर्वांनी आपला सहभाग या जयंतीमध्ये नोंदवा आणि समितीला शांततेचं सहकार्य करावं अशी सर्वांना विनंती करून थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय, जय संविधान.
आज या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त यांच्या देखाव्याचं भूमिपूजन नाशिकरोड या ठिकाणी संपन्न झाले आहे. तरी मी या ठिकाणी सर्व सन्मान्य आमची समिती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समिती व सर्व भीमसैनिकांचे व मान्यवरांचे आभार मानतो. तसेच देखाव्याचा लोकार्पण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त 11 एप्रिल रोजी उघडण्यात येणार आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी व मी जयंती अध्यक्ष या नात्याने अनिकेत राजेंद्र गांगुर्डे मी सर्वांचे आभार मानतो व जयंती मोठ्या उत्सवात कशी होता येईल याच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यावे. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
या सोहळ्याप्रसंगी गणेश काळे, राजेश पगारे, बाळासाहेब भालेराव, चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागुल, अण्णा भगत, राजाभाऊ पवार, आकाश घोसळे, संतोष पाटील, विकास भोळे, लक्ष्मण साळवे, प्रमोद साखरे, दिनेश निकाळे, विशाल गांगुर्डे, रोहित निर्भवणे, अमोल आल्हाट, कैलास वानखेडे, महेंद्र पगारे, महेंद्र तायडे, सचिन कटारे, बौद्धाचार्य प्रवीण बागुल, चौदास भालेराव, प्रभाकर कांबळे, कैलास वानखेडे, PK Gangurde, महिला आघाडीच्या सुचित्रा गांगुर्डे, शांताबाई पगारे, सत्याबाई गाडे, विमलबाई तडवी, विमलबाई जाधव आदींसह सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, आंबेडकरी समाज, भीम अनुयायी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नारवाडे, नाशिकरोड.